प्रार्थना हेच आमुचे मागणे, माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच आमुची प्रार्थना.
परत यायला आवडेल तुमच्या शाळेत.
जर करायचीच असेल मग 2 महिन्यासाठी फक्त आपण झालीच तर हा आपल्या याने, कारण बदली त्यांची करणं म्हणजे ते काय
हा. ऑनलाईन मध्ये.
नाही, ऑनलाईन आहे ते, होऊ नाही शकत.
शासकीय हे आहे का एवढ्या वर्ष ते ठेवता येत नाही.
प्रक्रिया प्रक्रिया.
मग जर त्यांची बदली झाली तर असं समजा पाडलीच जातील असं समजा बरं का, लगेच म्हणू नका असं काही गोष्टी.
मॅडम मला म्हणजे मला काय एवढा खालच्या भागात काम करायचा अनुभव नव्हता, वरच्या भागात होता. म्हणजे इथं कसं प्रशासन चालतं किंवा मुलांची प्रगती कशी करायची, मुलांना कसं शिकवायचं, उपक्रम कसे राबवायचे, हे मॅडमकडून मी खूप शिकलो. त्यांनी अक्षरशः मला लहान भावाप्रमाणे शिकवत गेला आणि मी शिकत गेलो. आणि मॅडम मला त्यांचं एक वैशिष्ट्य वाटतं, त्यांचं हस्ताक्षर खूप मोत्यासारखं आहे. मला ते म्हणजे खूप त्यांचं आवडतं हस्ताक्षर. मी म्हणायचं मॅडम तुम्हीच लिहा काय लिहायचं ते, म्हणजे काय आमचे शासकीय पत्र असतील वगैरे, तर त्यांचं हस्ताक्षर मला खूप आवडतं. आता या खूप आवडतं, कारण की त्यांचं हस्ताक्षर एवढं सुंदर आहे, वजनदार आहे. मी त्यांना तुम्हीच लिहा म्हणायचो मॅडम काय लिहायचं, पण ते मला पण म्हणायचं तुम्ही लिहा, तुमचं पण अक्षर सुधारलं पाहिजे, असं भरपूर सल्ले द्यायचे मॅडम. आणि विशेष त्यांची मला बाब नोंद करायची वाटते की त्या कोणतेही काम करायला लाजत नाहीत. म्हणजे अक्षरशः समजा आपण दिवाळी शाळा सुरू झाली, इथं चिखल वगैरे असायचा, किंवा नंतर आम्ही उन्हाळ्याच्या मध्ये शाळा सुरू व्हायची जूनला वगैरे, इथं पुढे चिखल राहायचा किंवा गवत राहायचं, मॅडम अक्षरशः खराटा घेऊन ते झाडायच्या, गवत काढायच्या. म्हणजे मला कधी ते हे वाटायचं किंवा म्हणजे मॅडम एवढा हे असून पूर्ण चिखलामध्ये हात घालतायत किंवा त्यांना ते काय ते कामाला लाजत नाहीत कधी.
बोल रे.
त्यांच्याकडून खूप गोष्टी शिकलो मी की खूप त्यांचा हे गुण आहे ते सहसा असं म्हणजे पाहावंच मिळत नाही. त्या कोणतेही काम करायला लाजत आणि कामाच्या बाबतीत खूप जबाबदार आहेत. सो समजा आज समजा काम आले, समजा आज 4 कामं करायचे, मला सांगा सर तुमचं आपले 4 काम झालेच पाहिजे, ते मला काय सांगायचं, मग ते 4 काम झाले पाहिजे. मग त्यांचं असं आहे की आजचे काम आजच करायचे, म्हणजे उद्या नवीन जबाबदारी घ्यायला आपण मोकळे होतो. हे असे खूप म्हणजे त्यांचे गुण वाखाणण्याजोगे आहेत. खूप मॅडमकडून शिकलो मी. आणि त्यांचं त्या मला तर वाटतं आमच्या जे ऑर्डर आहे ते येऊच नाही असं वाटतं, कारण मॅडम इथंच राहू माझी पण इच्छा आहे. आणि फक्त माझं एक दुर्भाग्य की मला नशिबानं आपल्या शाळेचा पट कमी आहे, त्यामुळे मला इथून जावं लागतं, कारण की काय काय मला मी आलो तर मॅडम जावं लागलं असं होईल. त्यामुळे मी म्हणलं की मी जातो, मी फिरतो, कारण की ठीक आहे. आणि साहेब म्हणतात की तुम्ही इथं थांबू नका दोघं, कारण की पट कमी आहे. त्यामुळे आलं तर त्यांचं जे पुढचं भविष्य सेवा आहे त्यांची गोसाची इथे गोसा कोणती वस्ती म्हणत विकासवाडी, गोसा विकासवाडी आहे.
झाली आणि 2018 पासून मॅडम या शाळेवर रुजू झाल्या. 7 वर्षाच्या कालखंडात त्यांनी या शाळेचा कायापालटच केला. त्यात 4 वर्ष मला या शाळेत शिकण्याची संधी मिळाली. इयत्ता पहिली ते तिसरी मॅडम मला वर्ग शिक्षक होत्या. त्यानंतर चौथीच्या वर्गात सर मला वर्ग शिक्षक होते. आता मॅडम विषयी काय बोलायचं? काही माणसं वादळी असतात, तर काही माणसं वादळ निर्माण करतात, तर काही माणसं वादळांचा सामना करून विद्यार्थ्यांचा ज्ञानदीप प्रज्वलित ठेवण्याचं काम करतात. अशाच विद्यार्थ्यांचा ज्ञानदीप प्रज्वलित ठेवणाऱ्या, सर्वांच्या सुखदुःखात सामील होणाऱ्या आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिनी मॅडम. मॅडम, तुम्ही आम्हाला यशस्वी होण्या इतकं दिलं, मायाही लावली, सागरा समान प्रेमही दिलं. पारीस कसा असतो हे मला माहीत नाही, पण तुमच्यामुळे आमच्या आयुष्याचं सोनं नक्कीच होईल असं मी सांगू इच्छिते. शेवटी जाता जाता एवढेच म्हणेल की सूर्यासारखे तळपत राहावे या शाळेतून जाताना, सूर्यासारखे तळपत राहावे या शाळेतून जाताना, भिंतीलाही पाझर यावा निरोप शेवटचा घेताना, निरोप शेवटचा घेताना.
काही माणसं अशी असतात, त्यांच्या येण्या जाण्याने आपल्याला फरक पडत नाही, पण काही माणसं अशी असतात, ते आपल्या मनामध्ये घर करून जातात. तसे तुम्ही आहात मॅडम. मला तुमची खूप आठवण येईल.
मॅडम खूप आवडतात मला. पहिलीपासून मॅडम होत्या, आता त्यांची बदली झाली. आम्हाला लाड कोण लावणार? ते आम्हाला चॉकलेटसाठी पैसे द्यायचे, ते आम्हाला चॉकलेटसाठी पैसे द्यायचे. त्या खूप चांगल्या होत्या. त्या आम्हाला खूप अभ्यास द्यायच्या. अभ्यास नाही झाला तर खूप मारायच्या, मारले तर लाडात घ्यायच्या, लाडात घ्यायच्या. त्या खूप भारी होत्या.
मॅडम नाही तर मला कोण जीव लावायचं? मॅडम नाही तर मला कोण जीव लावायचं?
मी कमल सोपान सातकर, प्राथमिक शाळा निशाणवाडी, त्या निरोप समारंभ, Sandbhor मॅडमच्या निरोप समारंभासाठी आपण इथे सर्वजण जमलेलो आहोत. लहान लहान मुलांना त्यांनी घडवलं आणि बालवाडीच्या सुद्धा बालवाडीत न बसताना मुलांना बसून घेतलं आणि मुलं हुशार केली. त्याच्याबद्दल आम्ही सर्व ग्रामस्थ तुमचा आभार मानित आहे.
चांगलं बोल. असं दोन शब्दात काय?
चांगलं बोलताय.
ह्या शाळेत शिकवणाऱ्या Sandbhor मॅडम यांचे हार्दिक अभिनंदन करते मी. यांचा निरोप समारंभ हा कार्यक्रम सांगून अत्यंत वाईट, मनाला वाईट वाटते की ह्या मॅडमनी लहान मुलांना सुद्धा कधी असं समजलं नाही का ती दुसऱ्यांची मुलं आहे ना, आपण त्यांना कसं घडवावं म्हणून. आज लहान लहान पार अंगणवाडीच्या मुलांसकट मॅडमनी मुलांना कसं बसायचं, कसं उठायचं, कसं लिहायचं हे शिकवलं मॅडमनी. कधी त्यांनी त्या लहान मुलांना त्यांनी असं समजलं नाही का दुसऱ्यांची मुलं आहेत म्हणून आमच्यावर शाळेत त्यांचा काय प्रवास प्रयत्न यायचं कर्तव्य नाही आहे. पण त्या मॅडमनी कधीही त्या मुलांना वाईट शिकवलं नाही, कधी वाईट पण समजलं नाही आहे. मॅडमनी एवढं लहान मुलांना एवढं सांभाळलंय, स्वतःच्या आई कधी एवढं सांभाळत नाही तेवढं त्यांनी लहान लहान मुलांना सांभाळले. आणि शिक्षण पण चौथीपर्यंत एवढं मुलांना चांगलं दिलंय का मुलं आज चांगली घडलीत निशाणवाडीत आणि निशाणवाडीचं नाव पण त्यांनी पुढं केलेलं आहे. निशाणवाडी म्हणजे आज एक काळ्याच्या वाडीत नाम झालेलं आहे का निशाणवाडी सांडभोर मॅडमनी खरंच मुलांना शिक्षण दिलेलं आहे म्हणून. का शिक्षण एवढं समजू काय केलंय, जवळपासून व्यवस्थित समजून न समजणाऱ्या मुलांना सुद्धा त्यांनी व्यवस्थित समजून सांगितलेलं आहे का बाळा असं नाही, तसं नाही, तसं नाही. पण मुलंही चांगली घडलेली आणि मुलं पण एकदम आदराने त्या मॅडम संघ शिकलेली आहेत आणि सरांनी पण भरपूर चांगलं शिक्षण दिलेलं आहे मुलांना. सरांनी पण कधी मुलांना असं हे केलेलं नाहीये, वाईट हे केलेलं नाही. सरांनी पण चांगलं शिक्षण दिलेलं आहे. पण सांडभोर मॅडम किंवा
मी सर्वप्रथम आमच्या ग्रामस्थ निशाणवाडीच्या वतीने सांडभोर मॅडम यांचं असं स्वागत करते, जेणेकरून मॅडमनी असं चांगल्या प्रकारे सगळ्यांना म्हणजे नाही का एकत्र ज्यांची मुलं आहेत नाही आहेत तरी सगळ्यांना एकत्रित घेऊन त्यांनी सगळ्या प्रकारे कुठल्याही सांस्कृतिक कार्यक्रम म्हणा, नाट्यनृत्य सगळ्या प्रकारे एकत्रित घेऊन चांगल्या प्रकारे एकत्र येऊन कार्यक्रम साजरे केले, त्याबद्दल मी धन्यवाद मानते आणि सरांचेही आभार मानते. धन्यवाद.
आपण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निशाणवाडी या शाळेतील सांडभोर मॅडम यांचा निरोप समारंभ साजरा करण्यासाठी येथे जमलेलो आहोत. मनाने दिलदार, बोलणं दमदार, वागणं जबाबदार आणि नेतृत्व शानदार असे अष्टपैलू असलेल्या आपल्या सांडभोर मॅडम यांच्या पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
आम्हाला खूप आधार वाटला, माझ्या मुलींना वाटला, माझ्या मुली सांभाळल्या.
बोल तुझ्या.
काय सांगावे, आई आपल्याला जन्म दिल्यावर आई आपल्याला घडवते, पण नंतर आपल्याला घडवण्यासाठी सर्वात मोठा वाटा हा शिक्षकांचा असतो. मला त्यांचा अनुभव नाही, पण जेवढं त्यांचा अनुभव आहे त्यावरून एवढं सांगू शकते, व्यक्तीने कर्तृत्व करावं तर शिक्षकासारखं, व्यक्तीने कर्तृत्व करावं तर शिक्षकासारखं. छोट्या छोट्या गोष्टीतही मोठ्या मोठ्या कामगिऱ्या त्यांनीच द्याव्यात.
माझे नाव समृद्धी. मला पहिलीपासून चौथीपर्यंत त्याच मॅडम होत्या. मी खूप मोठे होते, त्यांनी मला हुशार केले. त्या खूप चांगल्या होत्या. आता त्यांची बदली होणार. आता मला कोण शिकवणार? त्या खूप चांगल्या होत्या. त्यांनी माझे खूप लाड केले. आम्हाला अर्धे धडे कोण शिकवणार? आता मला राहिलेले अर्धे धडे कोण शिकवणार?
समृद्धी हे कर, समृद्धी ते कर, असे कोण सांगणार? तुम्ही आता आम्हाला कधी शिकवणार? आम्हाला तुमची आठवण येईल. नमस्कार, माझे नाव काव्या अतुल पासलकर आहे. मी इयत्ता चौथी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निशाणवाडी. माझ्या शिक्षकांचे नाव मोहिनी सांडभोर मॅडम आहे. माझ्या शिक्षकांनी मला खूप शिकवले. मला पाढे येत नव्हते, त्यांनी मला पाढे
मोबाईल दिला
<laughs>
बरोबर आहे ना. पहिले सुरुवात तिने तिथूनच केली ना तिला शाळेत थांबायसाठी.
हा काय?
हा, मॅडमनी तिला शाळेत थांबायसाठी तिथून मोबाईलपासून सुरुवात केली, म्हणून ती मोबाईलमुळं थांबायची. मग तिथून हळूहळू मोबाईल त्या माझ्यापासून घेतला, मग मला शिकवीत राहिल्या. मला कुठं जाऊन देत नसं असं सांगायचं.
काय काय केलं अजून? मांडीव झोपवलं.
हा,
अजून?
झोपवलं ना मग. डोक्याचं कार्प सोडून मांड्या खाली झोपायच्या किंवा मांडीवर झोपायची. तिला अजून आठवत आहे सगळं.
नाही ग बाबा. आणि आता मॅडम नाही ना तुला?
नाही.
मग आता आठवण नाही येत का मॅडमची?
इथं
मग आता
मग म्हणायचं, मॅडम आता तुम्ही गेल्या पण मला मला
रडते काय?
नाही.
<laughs>
नाही रडत. झोप.
मॅडम तुझा अभ्यास झाल्यावर काय करायच्या? अभ्यास नाही झाल्यावर?
काय काय
काय नाही? हा का?
मारायच्या.
आणि मग मग तू रुसायची का? नाही ग.
हा, चॉकलेट द्यायचे.
चॉकलेट पण द्यायच्या का? अजून काय काय मज्जा केली?
मॅडम नको बोलू.
अजून काय काय मज्जा केली तू?
चॉकलेट द्यायची, बिस्किट द्यायचं,
अजून काय काय मज्जा केली कॉलेज शाळेमध्ये?
रडायला लागल्यावर मोबाईल द्यायचा.
ते चिंचाची चॉकलेट.
चिंचेचे चॉकलेट खाल्ल्या का? अजून?
ते लय आवड.
आंबाट असायच्या का? मोठ्याने बोल जरा. मॅडमची आठवण येईन का तुला?
हा.
मग मॅडमला बोलवायचं का परत?
हा.
मॅडमला काय सांगशील तू? मॅडमला तुला काय सांगायचंय का?
मॅडमला फोन करते का?
हम्म?
नाही.
मॅडमला फोन करते ना.
म्हणजे मला नाही बोलायचं.
का?
उठ.
मॅडम खूप जीव लावायच्या. मॅडमनी खूप सांभाळलं. मॅडमनी रडायला लागले का मोबाईल द्यायच्या, बिस्किट द्यायच्या, चॉकलेटी द्यायच्या. मॅडमनी म्हणजे खूप जीव लावला मला. 2 वर्षाची होते तेव्हापासून मॅडमनी जीव लावला असं सांगायचं. मॅडम लई प्रेम करायच्या. त्यांच्या मुलीस नातीसारख्या मुलीसारख्या मला सांभाळले असं बोलायचं. आम्हाला वाटतं का मॅडमनी इथून जाऊ नये, आम्हाला सांभाळायला राहावा, शिकवायला राहावा. आम्ही खूप हुशार झालो. आम्हाला फार उजळणी, बाराखड्या सगळं पाठांतर झालं, ABCD पाठ झाली. आणि आम्हाला मॅडम नसल्या का आम्ही घरीसुद्धा थांबत नाही, लगेच शाळेत जातो.
अहो, स्वरा असं तर स्वराला गिफ्ट दिलं असतं, स्वराचं गिफ्ट आहे आता. आईने पत्र लिहिलं होतं, घरी गेलं वाचते. आतमध्ये ठेवते.
मोरपंखी चाहुलींचे सोबतीने चालणे, हो मोरपंखी चाहुलींचे सोबतीने चालणे, अंतरावर पसरलेले टिपुरसे सुखाचे चांदणे, सुखाचे चांदणे, सुखाचे चांदणे, सुखाचे चांदणे. हो मोरपंखी चाहुलींचे सोबतीने चालणे, अंतरावर पसरलेले टिपुरसे सुखाचे चांदणे, सुखाचे चांदणे, सुखाचे चांदणे, सुखाचे चांदणे. कोण या वेड्या मनाला आस लावी भाबडी, हो कोण या वेड्या मनाला आस लावी भाबडी, कोण आहे ज्यामुळे हे उंबऱ्याला लांघणी. ही नवी सुरुवात आहे की नवे आभास हे, दूरवरची ती निळाई मागते सुखाचे चांदणे, सुखाचे चांदणे.